तुम्ही जर दोडक्याच्या शिरा टाकून देत असाल ना तर टाकून देऊ नका. आज मी तुम्हाला ही चटणी करून दाखवणार आहे. अगदी भाकरी बरोबर, चपाती बरोबर अगदी छान लागते ही चटणी. चटणी आपली तयार. नमस्कार, आज मी तुम्हाला दोडक्याच्या शिरांची चटणी करून दाखवणार आहे. आपण दोडकी आणतो आणि भाजी बनवतो, पण कसं शिरा त्या टाकून देतो, त्या शिरांचीच आज मी तुम्हाला अगदी मस्त अशी चटणी करून दाखवते. दोडक्याच्या शिरांची चटणी बनवण्यासाठी आपण आधी पहिले दोडक्याच्या शिरा काढून घेऊया. दोडके आधी धुवून घ्यायचे आपल्याला. दोडके आपण जरा जास्त आणायची कधीतरी, आणि कसं एकदा भाजी बनवायची, दोन प्रकारची भाजी बनवायची, आणि तेच मग शिरा कसे आपण कमी आणलात ना की शिरा तेवढे पडत नाही, काय हवे
होय, मग चटणी पण तेवढी जास्त होत नाही.
होत नाही, म्हणून मग दोडकी आणून जरा दोन पद्धतीची भाजी बनवायची, शिरा येतात ना त्याची मग चटणी बनवायची अशी.
हां.
नाहीतर एक एकदा कसं आपण त्या शिरा टाकून देतो, टाकून देतो, भाजी केली की शिरा टाकून देतो, पण आता टाकून न देता तुम्हाला मी झटपट अशी चटणी करून दाखवणार आहे, चविष्ट अशी मस्त.
होय.
हे बघा एवढ्या अशा शिरा निघालेत आहे दोडक्याच्या. चटणीसाठी साहित्य बघा, इथे मी दोन कांदे घेतलेत आहेत, असे बारीक कांदा कापून घ्यायचा बघा, आणि लसूण पण अशी कापून घ्यायची आहे बघा, अशी कापून घ्यायची. पांढरे तीळ, घरगुती लाल मसाला, हळद, सुकं खोबरं घेतलंय, असं किसून घेतलंय बघा, सुकं खोबरं घ्यायचं, तेल आणि मीठ, एवढं साहित्य आहे बघा. एवढ्या साहित्यात तुम्हाला ना अगदी मस्त अशी चटणी करून दाखवते. आता आपल्याला काय करायचं आहे, हे शिरा आहेत ना, हे बघा असे लांब लांब शिरा आहेत ना, मग आता आपल्याला काय करायचं आहे, हे शिरा तोडून घ्यायचे, असे सुरी घ्यायची आणि असे मधोमध असे कट करायचे हे बघा. आणि मिक्सरमध्ये जर फिरवलात ना तर असे लांब लांब तसेच राहतात, म्हणजे असे दरदरीत होत नाही.
मग काय काय वेळा आता फिरत पण नाहीत, अख्खेच्या अख्खे पण राहतात.
हां राहतात, पण आपल्याला एकदम पेस्ट नाही ना करायची आहे, म्हणून म्हणून असे कट करून घ्यायचे जरा.
म्हणजे एकदाच मिक्सरला फिरवलात ना आणि मिक्सर बंद केलात की छान दरदरीत जाडसर होतात.
हां हां असे करायचे. मिक्सरचं भांडं घेतलंय. आता आपल्याला ह्याच्यात ना शिरा ह्या थोड्या थोड्या घ्यायच्या आहे आणि आपल्याला जाडसर असं फिरवून घ्यायचे. हे बघा शिरा आपल्याला असे जाडसर करून घ्यायचे आहेत, असे दरदरीत हे बघा. आणि मिक्सर ना चालू बंद चालू बंद करून आपल्याला हे दरदरीत म्हणजे जाडसर असे बारीक करून घ्यायचे आहेत हे बघा. आणि हे दोरे जर निघाले असतील ना तर असे काढून टाकायचे.
म्हणजे कशी चुरचुरीत चटणी चांगली लागते मग खायला. पेस्ट केलात ना की मग एवढी चांगली लागत नाही.
हां. होय, आणि भाजत पण नाही मग ती चांगली.
हा असं म्हणून असे दरदरीत असं करून घ्यायचं. हे बघा, सर्व शिरा ह्या मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेत आहेत. हे बघा, आता आपण चटणी करायला सुरुवात करूया. त्याआधी आपल्याला काय करायचं आहे, हे सुकं खोबरं जरा चुरचुरीत करून घ्यायचं आहे. हे खोबरं आपल्याला लालसर नाही करायचं आहे, असं चुरचुरीत फक्त व्हायला पाहिजे असं करून घ्यायचं. जेवढे आपण पदार्थ सावधगिरीन करू ना तेवढे पदार्थ पण आपले चांगले. काय हवे?
होय, होतात मस्त मग.
हा असं खोबऱ्याचा रंग बघा हलकासा बदललाय, असं आपल्याला करून घ्यायचं. आता आपल्याला हे काढून घ्यायचं आणि आता आपल्याला ह्याच्यात हे पांढरे तीळ भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, पांढऱ्या तिळांना चव चांगली लागते चटणीला.
आणि चटणी दिसते पण मस्त.
हा असे तीळ पण असे सोनेरी रंगावर भाजून घ्यायचे. हे बघा, आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हे दोडक्याच्या शिरा भाजून घ्यायच्या आहे. त्यासाठी थोडंसं तेल टाकायचं आहे बघा तव्यात, कारण का मग तव्यात चिकटतात ना म्हणून. आणि ह्या बारीक केलेल्या शिरा आहे बघा, ते शिरा आपल्याला हे असे चांगले जरा भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे चुरचुरीत व्हायला पाहिजे असे आपल्याला भाजून घ्यायचे. गॅस कमी करूनच आपल्याला ह्या शिरा आहेत ना चांगल्या अशा परतून घ्यायच्या, म्हणजे ते पाणी असतं ना ते पूर्ण आपल्याला सुकवून घ्यायचं. हे बघा, पाणी असलं की कसं जरा चरचरीत असा आवाज येतो, काय हवे असं.
होय.
थोडा बघा आवाज कमी झालाय ना, म्हणजे कसं चुरचूर आवाज येतो पाण्याचा, आता कमी झालाय. गॅस कमी करून मी हे दोडक्याच्या शिरा आहे बघा चांगले असे परतून घेतले आहेत, अगदी चुरचुरीत पण आवाज येत नाही आहे पाण्याचा. हा अशा भाजून घ्यायच्या आपल्याला बघा. आता आपण ह्याच्यात तेल टाकायचं आहे. तेल टाकलं की आता आपल्याला ह्याच्यात ही लसूण टाकायची आहे बघा. लसूण पण चांगली अशी परतून घ्यायची आहे. आणि लसूण कशी मी अशी कापून घेतली आहे बघा. मी रोजच तुम्हाला सांगते ना लसूण अशी चेचून घ्या भाजीतनं वगैरे, पण आज ही आपल्याला चटणीत ना लसूण अशी बारीक कापून घ्यायची आहे, म्हणजे भाकरी बरोबर ना घासाबरोबर लसूण चांगली लागते काय हवे.
होय, मस्त लागते खायला.
हा आणि आता आपल्याला ह्याच्यात कांदा टाकायचा आहे.
आणि कांदा आपल्याला ना असा नरम करून घ्यायचा आहे चांगला असा. आणि तेल पण आपलं असं कांद्याबरोबरच तेल ठेवायचं आहे, जास्त पण तेल टाकू नका हा. कांदा मी हा चांगला नरम करून घेतलाय बघा. कांदा कसा बारीक जरा कापायचा म्हणजे नरम पण चांगला होतो ना हवे अशी.
हा.
आणि आता आपल्याला ह्याच्यात हळद टाकायची आहे. हळद थोडीशी टाकायची हा, जास्त नाही टाकायची. लाल मसाला आणि हा हळद आणि मसाला असा कांद्याला लावून घ्यायचा चांगला. गॅस कमीच करायचा आहे आपल्याला. मसाला परतून झाला असा की आता आपल्याला ह्याच्यात ह्या शिरा टाकायच्या दोडक्याच्या आहे बघा.
कशा मस्त भाजल्या नाही बघा आई.
होय, मग अशा कमी गॅस करून अशा भाजून घ्यायच्या चांगल्या.
रंग पण बघा तशा तसा आहे, पण मस्त चुरचुरीत सरसरीत भाजले आहेत.
हा, भाजलाय. आणि आता आपल्याला ह्याच्यात हे सुकं खोबरं टाकायचं आहे बघा. आणि सुकं खोबरं आपल्याला कसं टाकायचं आहे माहिती आहे, असं चुरून टाकायचं जरा हे बघा. आणि पांढरे तीळ आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि चांगले हे परतून घ्यायची चटणी बघा. तिळामुळे ना भारी चव येते ना हवे.
होय.
तीळ लसूण जरा जास्त, चांगली अशी परतून घ्यायची बघा. मस्त दिसते आहे, दिसतेच बघा काय हवे.
होय.
मीठ बाकी बरोबर टाका हा. चांगली अशी परतायची बघा, परतत राहायची जरा मस्त अशी फिरवत राहायची, म्हणजे का सगळी चव त्या शिरांमध्ये उतरायला पाहिजे हा. मसाल्याची वगैरे खोबऱ्याची तिळाची अशी चव सगळी उतरायला पाहिजे शिरात, तर ती दोडक्याच्या शिरांची चटणी अतिशय सुंदर काय हवे.
होय. आताच बघा किती मस्त दिसते.
मस्त कशी झाली आहे बघा. आणि दोडकी तुम्ही आणलात बाजारात ना तर अशी भाजी बनवा आणि थोडी का असे नाही पण अशी चटणी तुम्ही नक्की करून बघा, चव अगदी भारीच लागणार. अशी मी ही दोडक्याच्या शिरांची चटणी चांगली अशी परतून घेतली आहे बघा. आणि चटणी आपली तयार. बघा कशी मस्त झाली आहे अशी सरसरीत, भाकरी बरोबर चपाती बरोबर अगदी मस्तच खायला. प्रवासात वगैरे जाल ना तेव्हा ही अशी चटणी नक्की बनवा तुम्ही. मस्त अशी ओळखणार सुद्धा नाही दोडक्याच्या शिरांची चटणी आहे काय हवे.
होय.
कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशी ही दोडक्याच्या शिरांची चटणी नक्की करून बघा.